बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळण्यासाठी परवानगी देऊन केंद्र सरकारने तमाम भारतवासियांचा अपमान केला आहे. तसेच केंद्र सरकारचा व भाजपचा खोटारडेपणाचा बुरखा फाडला गेला असून अशा खोटारड्या व स्वतःच्या स्वार्थासाठी राजकीय फायद्यासाठीच्या भाजपच्या भूमिकेचा आम्ही निषेध करत असल्याचे शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा महिला संघटक नीलम सावंत पालव यांनी सांगितले. कणकवली पटवर्धन चौकी या ठिकाणी केंद्र सरकारच्या भूमिकेविरोधात माझं कुंकू माझा देश या टॅगलाईनखाली आंदोलन छेडण्यात आलंय. कणकवली पटवर्धन चौकात यावेळी जोरदार घोषणाबाजी करत ठाकरे शिवसेनेच्या महिला आघाडीने परिसर दणाणून सोडला आहे. पहलगाम येथील भ्याड आतंकवादी हल्ल्यानंतर भाजपने खरं म्हणजे आजच्या भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देता नाही होती. त्यावेळी भाजपने भूमिका घेताना पहलगाम हल्ल्यातील पर्यटकांना हिंदू आहात का विचारून गोळ्या घातल्या अशी भूमिका मांडली होती व हे सत्य असेल तर आता भाजपचे हिंदुत्व कुठे गेले असा सवाल नीलम सावंत पालव यांनी उपस्थित केला आहे. पाकिस्तानसोबत आपण युद्ध पुकारले तर त्यांच्याशी हात मिळवणी करून क्रिकेट का खेळता असा सवाल देखील उपस्थित करण्यात आला आहे. ही क्रिकेटची मॅच म्हणजे पाकिस्तानशी हात मिळवणी तर नाही ना असा सवाल देखील उपस्थित करत केवळ पैसे कमावण्यासाठी जनतेच्या भावनांशी खेळण्याच्या या घटनेचा शिवसेना महिला आघाडीने यावेळी निषेध केला आहे. पहलगाम हल्ल्यात ज्या पर्यटक महिलांचे कुंकू पुसले गेले त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा भाजपचा प्रयत्न असून सैनिकांचे मनोबल खच्चीकरण केले जात आहे. या घटनेचा निषेध करत असल्याचे नीलम सावंत पालव यांनी सांगितले. तालुका संघटक वैदेही गुडेकर, माधवी दळवी, उपतालुका संघटक संजना कोलते, शहर संघटक दिव्या साळगावकर, शाखा संघटक शीतल सावंत, संजना साटम, विभाग संघटक प्रतिभा उसरे, योगिता दळवी, महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होत्या. देश बचाओ कुमकुम बचाओ दुटप्पी केंद्र सरकारचा निषेध असो, हमारा नेता कैसा हो उद्धव ठाकरे जैसा हो, केंद्र सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय अशी जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली.
त्या सौभाग्यवतींचं कुंकू पुसलं गेलं. मग त्या त्यामध्ये जर पाकचा हात असेल तर अशा पाक बरोबर आज आपण क्रिकेटची मॅच भरवतोय, ही निव्वळ पैशासाठी आहे का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडत आहे. आणि ही पाक बरोबर असलेली क्रिकेटची मॅच म्हणजे त्या अभागिनींना पुसलेलं, त्यांचं गेलेलं कुंकू, त्यांच्या जखमेवर चोळी चोळलेलं हे आहे अशा प्रकारे म्हणावं लागेल. आणि ह्याचसाठी आज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सिंधुदुर्ग महिला आघाडीच्या वतीने केंद्र सरकार आणि मोदी सरकार, भाजप सरकारचा तीव्र शब्दात निषेध करत आहोत. आणि आज आम्ही इथे ह्या सिंधुदुर्गच्या बा सगळ्या केंद्र सरकारला, माननीय पंतप्रधानांना स्पीड पोस्टद्वारे उद्या त्यांच्या ऑफिसला पाठवणार आहोत. आणि ह्या सगळ्या सगळ्या महिलांनी आपलं सौभाग्याचं लेणं माननीय पंतप्रधानांना ह्या बाबतचा गांभीर्य कळावं म्हणून पाठवत आहोत. आणि आज होत असलेल्या क्रिकेट मॅच, पाक बरोबरच्या क्रिकेट मॅचचा आणि त्यासाठी हात मिळवणी करणाऱ्या भाजप केंद्र सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.